वळूयात पुढच्या बातमीकडे. pahalgam येथे दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर अमित शहा यांनी ताबडतोब श्रीनगरमध्ये बैठक घेतली. दरम्यान pahalgam रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीर सरकारनं मृतांच्या नातेवाईकांना मदत जाहीर केली आहे, तर हल्लेखोरांचे ओळख पटवून देणाऱ्यांना देखील बक्षीस दिलं जाणार आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी, आपण बघूयात.
pahalgam इथं दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर आता काश्मीरला पूर्ण छावणीचं रूप आलेलं आहे आणि अमित शहा इथं आले, त्यांनी बैठका घेतल्या अधिकाऱ्यांसोबत आणि त्याचबरोबर पहलगामला जाऊन सुद्धा तिथे पाहणी केलेली आहे आणि त्यानंतर मात्र दुपारपर्यंत रहदारी जी आहे ती पूर्ण बंद होती, दोन्ही रस्ते बंद करण्यात आले होते. त्यानंतर आता मात्र काही प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत त्या सोडण्याचं काम चालू आहे. आपण इथं पाहतोय तरीसुद्धा प्रत्येक ठिकाणी चेकिंग केली जात आहे आणि इथलेच रहिवासी आहेत काही तपासल्या जात आहेत, स्थानिकांना इथं परवानगी दिली जात आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त पर्यटकांना सुद्धा सोडलं जात नाहीये, वापस पाठवलं जात आहे. कारण काल ही घटना घडलेली आहे आणि त्याचबरोबर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, एन I A तपास करत आहेत पहलगाममध्ये, त्याचबरोबर इतर तपास यंत्रणा सुद्धा आहेत आणि त्यामुळं आज पहलगामकडे कोणालाही आता सोडलं जात नाहीये आणि इथे दुसरी कोणतीही गाडी असली तरीसुद्धा त्यांना सोडलं जात नाही. आपण इथं पाहतोय की या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या थांबवून ठेवलेल्या आहेत आणि इथे ही चौकी जी आहे ती बनवण्यात आलेली आहे. इथूनच अमरनाथ यात्रेसाठी सुद्धा काही लोक जे आहेत ते जात जात आहेत, जाणार आहेत आणि त्याच्यामुळं हा रस्ता जो आहे तो महत्त्वाचा आहे, हा चौक जो आहे तो महत्त्वाचा आहे, कारण इथेच अमरनाथ यात्रेकरून पण पुढे थांबणार आहेत आणि म्हणूनच प्रत्येक ठिकठिकाणी चौकामध्ये बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे आणि आज संध्याकाळपर्यंत एन I एचं जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते चालू असणार आहे आणि त्याचबरोबर काही धरपकडसुद्धा सुरू केलेलं आहे की या घटनेमध्ये ज्यांचा ज्यांचा हात असणार आहे तर त्यांच्यासाठी तपास त्यांच्या मागं तपास यंत्रणा लागलेल्या आहेत. काही जणांना ताब्यात पण घेतल्याची माहिती मिळते. तपासातून बाहेर काय निघेल हे पाहावं लागणार आहे, परंतु परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी स्पष्टपणे इशारा दिलेला आहे की जशास तसं उत्तर देणार आणि न्याय मिळवून देणार. कॅमेरामॅन सत्यमसह Ramraj Shinde, Pahalgam, N D T V.